तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण जायचं आहे कबड्डी खेळाय. तुम्हाला मी कबड्डी खेळतानाच दिसीनच. तर चला तर मग आज पोरं खेळत आहेत तिकडे जाऊया, कबड्डी खेळूया मस्तपैकी. तुमचं भाव खेळताना दिसणारच आहे कबड्डीमध्ये. चला तर मित्रांनो, विषय असा झाला की आज आलतं मनात खेळायचं. पोरांचं खेळणं बघून अशी इच्छा झाली की भाई आपण बी खेळावं, म्हणून म्हटलं चला एकदा करू धाडस. लय दिवस झाला आपण बी काय खेळलेलं नाही. तर बघूया शकताय मी कसा खेळतोयच. ही आत्ता लहान लहान मुलं खेळत आहे ती, आता आपण पण खेळायचं. बघूया जमल तसं खेळायचं, प्रयत्न तर करू कसं खेळायचं जमल.
अरे उचला रे.
तर मित्रांनो, आता तुम्हाला बघायला गावल माझी एंट्री. बघा आपण आलेलो आहे, आता सुट्टी नाही. हा जाताच पहिला गडी. ओहो नात करते काय हे का, आल्या आल्या गडी मारायचं असते, लय वेळ लावायचं नाही.
प्रदीप नरवाल.
तर दुसऱ्यांची रेड चालू आहे. आता आपण जरा बघूया जमतंय का आज, प्रयत्न तर करू.
क्वीन कॉच.
कुठं काय कसं लय दिवसांनी खेळतोय.
हम्म.
तर मित्रांनो, तुम्हाला मी मागल्या व्हिडिओमध्ये दावले पोर व्यायाम ही करताना, त्यांचं रुटीनच आहे रोज व्यायाम करायचं, किती वेळ लागू दे. संध्याकाळ 7 वाजला, 7:30 वाजलं व्यायाम पहिलं करायचं आणि मगच खेळायला उतरायचं. तरी आज लवकर पोर आलती, कॉलेजला सुट्टी असल्यामुळं, शाळेला सुट्टी असल्यामुळं लवकर आलती. व्यायाम ही करून आता खेळायला लागली ते. म्हटलं आपण आता मोकळा म्हटलं खेळावं. तर मी आता म्हटलं चला खेळूया. तर आता तुम्हाला दिसतोच मी खेळताना फिल्डिंग, म्हणजे फिल्डिंग नाही तर आत लावलेलं दिसतच असेल मी कवर. आता रेड बी टाकायची. तर चला तर मग.
कोण आहे रे ते? हा.
ए, इकडे. मग त्याला बोलू नको. ए कडा खाल्लाय ना आता ना तू. सिनेमॅटिक प्रदीप.
मगाशी जातोय आत आता जातोय बाहेर. नकाले थांबू नको. ए आउट बाहेर जाऊ नको. इथं घे की 2 नंबरला, इथं इथं ह्या पोझिशनला घे, एवढी जागा ठेव स्पेसला, म्हणजे बॅक किक होते इथं जाग्यावर. इथनं इथनं तुला बॅक किक इकडे मारतोयस काय कुठं? इथं सगळे आतापर्यंत जी रेट टाकली ती इथंच घेते ती. एखादा दुसरा आला तर इथं घेते, नाही काय आला तर इथनं बॅक किक घ्यायला बसत्या डायरेक्ट. बैठी मारा गेला तर ह्याला न्यायला गावती आणि त्यातला ह्यो आहे पुढं. एवढ्या माग असल्या आणि
2 नंबर घे, 2 नंबर.
हात लांब कर, हात लांब घे, हात.
6:45. ए, नाही, नाही, नाही. नाही, नाही, नाही.
एकदम स्लो टाकलास तरी काय विषय.
नको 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 सांगू रे कधी. हा नाही मारलेला, खरं बोल. अरे नाही, अरे नाकाल
काय राव संध्या व्हिडिओ करतोय.
हात ठेव की रे डेव्हिड म्हणजे. मस्त मस्त मस्त.
तिथे तुम्हाला
अरे नाही रे, नाही रे, कुठं मग कशाला चाललाय? कुणाला तुला लगेच
स्टेप मारू नको.
एकदा घे.
थांब रे.
आता आहे बघ पोझिशनला.
थांब.
हा हा
ए हात बीत आहे का नाही तुला?
वाक्की खाली वा, काही येत नव्हतं मी.
आणि फास्ट खेळ.
2 नंबरला घे भाऊ.
ए हर्षा, लावून खेळा. पुढे रे बघत बसू नका तुम्ही.
ए, आत येऊन दे, येऊन दे. लय पुढे जाऊ नको, पुढे येऊ नको लय. वळ.
ए मस्त बा.
अरे त्या 2 लाख बरं.
नको चल. मारू दे.
गडबड नको, लय गडबड नको. 2 लाख घे, 2 लाख घे. स्टेप टाक जरा, हात लांब ठेव, हात लांब ठेव की स्टेप टाक जरा, हात लांब ठेव. वळ. इकडे इकडे हात हात टाक की पट्टी पाय.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही आपले संकेत कोच आलेले आहेत. ते पहिले कबड्डी खूप भारी भारी शिकवत होते, आता ते पुण्याला असतात म्हणजे कामानिमित्तानं. तर आता आलते गावाकडं, तर म्हटले थोडेफार आपल्या मित्रांनी शिकवा. तर आता शिकवताना तुम्हाला दिसतायत.
हंटेजलाच गावला तर.
हा ए चल नाही हो. काय डेव्हिड एकटा जाऊ ना बा. थांब.
आत्ता भाऊची एंट्री आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. का जरा पहिले आता जरा स्टेपिंग जमत नाही तरी प्रयत्न चालू आहे. लय दिवसांनी, खूप दिवसांनी खेळतोय. हा मारला गडी यू.
मस्त बा.
थांब थांब, बोल टाक.
ए. हा. घेऊन ये, चल. सांगून गेला.
तुला पॉईंटची तलाश लगेच.
हा, चल.
की दोनला कशाला त्या बोलण्याच्या नादाला लागतोय?
मागे जाऊन दे आता.
गिरजा.
नाही.
संदीप साईडला.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये कबड्डी लिहून टाका.